श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस नोव्हेंबरला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. या व्रतामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशी ही उत्पन्ना एकादशी किंवा उत्पत्ती एकादशी या नावाने ओळखली जाते. पुराणाप्रमाणे या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी तिथीचा जन्म झाला. एकादशी ही साक्षात विष्णूंची कन्या, तिने मूर राक्षसाचा वध केला. आजच्या दिवशी उपवास करून एकादशीचे महात्म्य श्रवण केले तर एक हजार एकादशा केल्याचे पुण्य मिळते व वैकुंठ लोकांत प्रवेश मिळतो. सर्व व्रतांमध्ये या उत्पत्ती एकादशीच्या व्रताचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापे नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचा उपवास सुरू करायचा आहे त्यांनी उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करू शकता. उत्पत्ती एकादशीला आळंदी क्षेत्राचे महत्त्व अनन्यसाधारण आहे, कारण साक्षात श्री पांडुरंगांनीच स्वमुखे नामदेवरायांना सांगितले होते की कार्तिक शुद्ध एकादशी माझी तर कार्तिक कृष्ण एकादशी ज्ञानोबाची. आम्ही कार्तिकात या एकादशीला कायम आमच्या लाडक्या ज्ञानोबाच्या सोबत असू. आणि म्हणून कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला म्हणजेच उत्पत्ती एकादशीला आळंदी क्षेत्रामध्ये भव्य अशी यात्रा जी आहे तर ती भरत असते. हजारो वारकरी तिथे दर्शनासाठी येतात आणि म्हणून या उत्पत्ती एकादशीला सुद्धा विशेष महत्त्व दिले जाते. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. उत्पत्ती एकादशीला तुम्ही व्रत नाही केले तरीही चालेल, परंतु घरामध्ये चुकूनही या दोन भाज्या बनवू नका.
पंच्याण्णव टक्के लोकांना माहीत नाही, नाहीतर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. घरातून लक्ष्मी काढता पाय घेईल, घरात गरिबी, दरिद्री, संकट येऊ लागेल. तर अशा कोणत्या दोन भाज्या आपल्याला बनवायच्या नाहीत आणि सेवनही करायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. आपल्या हिंदू धर्मात एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी प्रामुख्याने भगवान विष्णूंची पूजा केली जाते. असे मानले जाते की जे लोक विष्णूजींची पूजा करतात आणि एकादशीचे व्रत पूर्ण भक्तिभावाने करतात त्यांना जीवनात यशासह मोक्ष प्राप्त करण्यास मदत होते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जात असल्यामुळे या दिवसाला हरिदिन असे म्हणतात आणि म्हणून या दिवशी काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते पाळले जातात. या नियमांचं पालन करूनच आपल्याला या एकादशीचं व्रत जे आहे तर ते करायचं असतं. तर या एकादशीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पदार्थ आहे तो म्हणजे तांदूळ. या दिवशी आपल्याला चुकूनही तांदळाचं सेवन करायचं नाहीत, म्हणजेच भात जो आहे तर तो खायचा नाहीत. या तांदळापासून बनवलेले पदार्थ असेल, पापड असेल किंवा इतर कुठला पदार्थ असेल तर तो सुद्धा या दिवशी सेवन करायचा नाहीत. जर तुम्ही व्रत करणार असेल तर तुम्ही भाताचं सेवन करणार नाहीत, परंतु जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः एकादशीचं व्रत करणार नसेल तर या दिवशी तुम्ही भाताचं सेवन हे चुकूनही करायचं नाही. असे मानले जाते की या दिवशी भात खाल्ल्याने व्यक्ती पुढील जन्मात सरपटणारे प्राणी बनतात. तसेच तांदळात पाण्याचे प्रमाण जास्त असते. मनाचा कारक ग्रह असलेल्या चंद्रावर पाण्याचा जास्त प्रभाव पडतो. यामुळे मन अस्वस्थतेकडे जाते आणि एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकत नाही. मनाच्या चंचलतेमुळे त्याचा आपल्यावर आणि आपल्या कामांवर मोठा परिणाम होतो. मनाची एकाग्रता नसल्यामुळे उपवासाचे नियम पाळण्यातही त्रास होतो. याच कारणामुळे एकादशीला भात खाणे वर्ज्य मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी कांदा आणि लसूण यासारखे तामसिक पदार्थ जे आहेत तर त्या पदार्थांचं सुद्धा सेवन करायचं नाही. या दिवशी सात्विक आहारासोबतच आपल्याला श्रीहरींचा जप व उपवास जो आहे तर तो करायचा आहे.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मांस, मासे, अंडी जे आहेत तर हे सुद्धा सेवन करायचे नाहीत. घरातच नाही तर बाहेर जाऊन सुद्धा तुम्हाला हे सेवन करायचे नाहीत. या दिवशी जर आपण असे पदार्थ सेवन केले तर आपल्याला महापापी म्हटले जाते आणि अशा व्यक्तींच्या डोक्यावर वैष्णव देशद्रोही असल्याचा कलंक लागत असतो आणि म्हणून या दिवशी चुकूनही मांसाहार हा करू नका. त्याचबरोबर या पवित्र दिवशी आपल्याला चुकूनही हरभरे, मसूर डाळ, उडीद डाळ, मध यासारखे पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा सेवन करायचे नाहीत. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही व्रत करणार असेल तर या व्रतामध्ये तुम्हाला फणस या फळाचं सेवन करायचं नाहीत, कारण फणस हे जे फळ आहे तर हे उपवासाला खाल्ले जात नाही. तर हे जे पदार्थ आहे तर हे पदार्थ आपल्याला या एकादशीला वर्ज्य ठेवायचे आहेत. या दिवशी काही कामं जी आहेत तर ती सुद्धा वर्ज्य ठेवली जातात, म्हणजे ही कामे या एकादशीच्या दिवशी केली जात नाही. तर यामध्ये पहिली चूक आपल्याला अवश्य टाळायची आहे ते म्हणजे तुळशीला स्पर्श करायचा नाहीत आणि तुळशीची पानंही आपल्याला तोडायची नाहीत. या दिवशी तुळशीच्या पानांचे सेवन देखील करू नका. प्रसादात वापरलेली पानं असेल तर ती तुम्ही खाऊ शकता, परंतु या दिवशी तुम्हाला तुळशीचं पान तोडून जे आहे तर त्याचं सेवन करायचं नाही. पूजेमध्ये आपल्याला तुळशीचे पानं ही अवश्य लागतात, कारण एकादशीची विष्णूंची पूजा जी आहे तर ती तुळशीच्या पानांशिवाय पूर्ण होत नाही. यामुळे आपल्याला पूजेसाठी लागणारी पानं ही आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही काळ्या रंगाचे कपडे घालू नका. त्याचबरोबर या दिवशी महिलांनी चुकूनही केस धुवायचे नाही, तसेच नखे सुद्धा या दिवशी कापू नये, असे करणे अशुभ मानले जाते. तर अशा पद्धतीने या महत्त्वाच्या गोष्टींची काळजी जी आहे तर ती आपल्याला मंगळवारी उत्पत्ती एकादशीला घ्यायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.